सव्वीस सप्टेंबरला होणाऱ्या सिंताळा ग्रामपंचायतच्या निवडणूक प्रचारासाठी पंचायत समितीचे उपसभापती चंदू मारगोनवार यांनी मतदारांना विविध आमिष दाखवले. भाजप समर्थित उमेदवारांना मतदान करा, अन्यथा परिणामांना तयार रहा, अशी धमकी दिल्याचा आरोप माजी सरपंच देवराव भांडेकर, जनार्दन भुरसे, मिलिंद सातपुते, रवींद्र वैरागडे, गणेश घोंगडे, अविनाश वासेकर यांनी केला. ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक सव्वीस सप्टेंबरला होणार आहे. निवडणूक काळात सिंताळा गावात नेहमी शांतता असते. गुरुवारी वीस सप्टेंबरला रात्री साडेदहा वाजता मूल पंचायत समितीचे उपसभापती चंदू मारगोनवार सिंथाळा येथे साठ ते सत्तर लोक सोबत घेऊन आले. भाजपा समर्थित उमेदवारांच्या प्रचारासाठी घरकुलाची खोटी यादी, मतदारांना लाभाचे व पैशाचे आमिष दाखवले. गावात येऊन आमच्याशी हुज्जत घातली. आम्ही फोनद्वारे पोलीस स्टेशनला माहिती दिली. आमच्या माहितीवरून मूलचे पोलीस अधिकारी गावात आले. त्यानंतर चंदू मारगुनवार व त्यांचे सहकारी यांनी पळ काढला, असा आरोप केलाय. ही घटना ग्रामपंचायत निवडणूक आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करणारी आहे. चंदू मारगोनवार हे पंचायत समितीचे उपसभापती असून पदाचा दुरुपयोग करून गावात शांतता भंग करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करते. त्यांच्याविरुद्ध मूल पोलिसात तक्रार दाखल करून कारवाई करण्याची मागणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली आहे.
गावामध्ये शांतता सुव्यवस्था चालू असताना गावामध्ये कोणत्याही पॉलिटिक्सवाला राजकारण चालत नाही. आमच्या शांततेमध्ये राजकारण चालतो. पण चंदूभाऊ मारगुनवार यांनी गावामध्ये येऊन रात्र दहा वाजता शांतता भंग केली. त्यांनी लोकांना पैसे घ्या, बी जे पीला मतदान द्या, नाहीतर आम्ही तुम्हाला पाहून घेऊ अशी धमकी देतात. वरून त्यानं कसल्याही प्रकारचे घरकुल गाव आलेले नसतानासुद्धा त्यांनी पंच्याहत्तर ते ऐंशी लोकांची यादी लोकांना दाखवतात का आम्ही घरकुल तुम्हाला देतो, आम्हाला मतदान द्या, नाहीतर आम्ही तुमचा घरकुल कापण्यात येईल असं सांगतात आणि लोकांना भीतीचे वातावरण पसरवतात. तुम्ही जर भाजपाला मत नाही दिले तर तुमची पाहून टाकू अशी धमकी देतात.
पंच बारा एक एकोणीसशे चौऱ्याण्णवला सिंताळा ग्रामपंचायत ही वेगळी झाली असून तेव्हापासून सुरळीत आणि शांततेत गाव आहे. परंतु यावर्षी सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठराला ग्रामपंचायत स्वातंत्र्य निवडणूक लागलेली आहे. सप्टेंबरला होऊ घात निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यासाठी दोन्ही गावातील दोन्ही पार्टींनी फॉर्म भरले व आपापला प्रचार करीत आहे. तरी <clears throat> केंद्रात व बा राज्यात बी जे पीचं सरकार असून जिल्हा परिषद व पंचायत समितीला सुद्धा बी जे पीचं सरकार आहे. त्या भरोश्यावर या पंचायत समितीचे उपसभापती चंदू मारगुनवारजी यांनी गावात अकरा वाजता येऊन शंभर दीडशे गुंड घेऊन येऊन गु गुंड प्रवृत्तीचा वागणूक करीत आहेत. तरी याबाबतची तक्रार आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी तथा पोलीस स्टेशन आणि विभागीय अधिकारी यांना सादर केलेला आहे.